जग जळत होतं, देश देशांवर तुटून पडत होते आणि एका वेड्या माणसाच्या महत्वाकांक्षेमुळे कोट्यावधी लोकांचा अंत झाला. ही आहे दुसऱ्या महायुद्धाची खरी कहाणी. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्याचं स्वागत आहे. दुसरे महायुद्ध जगाच्या इतिहासातील सर्वात भयंकर युद्ध. जेव्हा प्रथम महायुद्ध झाले तेव्हा लोकांनी कधीच विचार केला नव्हता की त्यापेक्षा अधिक भयानक युद्ध होईल. म्हणूनच प्रथम महायुद्धाला the great war असं नाव देण्यात आलं होतं. मी आधीच प्रथम महायुद्धाची गोष्ट सांगितली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केली आहे, तुम्ही तो पाहू शकता. कारण दुसऱ्या महायुद्धाचं सर्वात मोठं कारण म्हणजेच प्रथम महायुद्धच. प्रथम महायुद्धात जर्मनीचा पराभव झाला आणि जर्मनीच्या सैन्यात ॲडॉल्फ हिटलरही लढला होता आणि ही हार त्याला मान्य नव्हती. हाच मुद्दा बनला दुसऱ्या महायुद्धाचं कारण. दुसऱ्या महायुद्धाला ग्लोबल वॉर किंवा टोटल वॉर म्हणूनही संबोधतात. हे युद्ध एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस पासून दोन सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत चाललं. काही इतिहासकार म्हणतात की याची सुरुवात एकोणीसशे सदतीस पासूनच झाली होती, कारण एकोणीसशे सदतीस मध्ये सिनो जपानी युद्ध सुरू झाले, म्हणजे चीन आणि जपान यांच्यातले युद्ध. दुसऱ्या महायुद्धात सुमारे सहा ते आठ कोटी लोक ठार झाले, ज्यात सुमारे पाच कोटी सामान्य नागरिक होते आणि तीन कोटी सैनिक होते. म्हणूनच याला ग्लोबल वॉर किंवा टोटल वॉर म्हटलं जातं. या युद्धात जग दोन गटांत विभागलं गेलं. एक होते अलाइड पॉवर आणि दुसरी ॲक्सिस पॉवर. अलाइड पॉवरमध्ये U K, France, U S A, Poland, U S S R हे सगळे देश सामील होते, तर ॲक्सिस पॉवरमध्ये जर्मनी, इटली आणि जपान होते. दुसऱ्या महायुद्धाचा सर्वात मोठं कारण म्हणजे काय मानलं जातं? एकोणीसशे एकोणीसमध्ये प्रथम महायुद्धानंतर झालेला करार, ट्रीटी ऑफ व्हर्साइल्स, कारण यावेळी जर्मनीचे अनेक भाग त्याच्या शेजारील देशांनी ताब्यात घेतले होते आणि पॅरिस करार हे जर्मनीला दडपून ठेवणारे होते. मग वर्ष येते एकोणीसशे तेहतीस, जेव्हा जर्मनीवर हिटलरचा कब्जा होतो आणि हिटलर संपूर्ण सत्ता आपल्या हातात घेतो. हिटलर हळूहळू हरलेली जमीन परत घेण्यास सुरुवात करतो आणि ज्या सर्व करारांनी जर्मनीवर मर्यादा ठेवल्या होत्या त्यांना तो तोडायला सुरुवात करतो. त्यावेळी कुणीही त्याच्या विरोधात काहीच बोलत नव्हते. पण नंतर एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सकाळी पावणे चार वाजता जर्मनीने पोलंडवर हल्ला केला. पोलंडमध्ये प्रवेश करून फक्त एका आठवड्याच्या युद्धानंतर जर्मनी पोलंडवर कब्जा करते. फ्रान्स आणि ब्रिटन पोलंडला मदत करू शकले नाहीत. तुम्ही पाहू शकता, हे होते फ्रान्स आणि हे होते ब्रिटन. सुमारे सहा महिन्यानंतर हिटलरने लक्ष वेधलं फ्रान्स आणि ब्रिटनकडे. तसंच इटलीमध्ये दुसऱ्या तानाशाह मुसोलिनीला युरोपमध्ये रोम साम्राज्य पुन्हा उभं करायची लालसा होती.
पश्चिमेकडील देशांमध्ये संघर्ष सुरू झाला आणि पूर्वेकडे जपानला एशियावर वर्चस्व मिळवायची तीव्र इच्छा होती. साम्राज्य स्थापन करण्यासाठी जर्मनी, इटली आणि जपान यांनी युद्ध सुरू केलं. एकोणीसशे चाळीसमध्ये नऊ एप्रिलला हिटलरने नॉर्वेवर हल्ला केला. जर्मन सैन्याने नॉर्वे जिंकलं आणि त्याचबरोबर नॉर्वे आणि जर्मनीच्या मध्ये असलेल्या डेन्मार्कलाही आपल्या ताब्यात घेतलं. नंतर काही महिन्यात जर्मनीने नेदरलँड्स, बेल्जियम, लक्झमबर्गवर हल्ला करून त्यांना जर्मन साम्राज्याचा भाग बनवलं. त्याच वर्षी पाच जूनला हिटलरने सुमारे पंधरा लाख सैनिकांसह फ्रान्सवर हल्ला केला आणि जवळपास पंधरा दिवसात जर्मनीने फ्रान्सला परास्त केलं. अशा प्रकारे जर्मन सैन्याने ब्रिटन वगळून जवळपास संपूर्ण युरोपवर आपला अधिकार स्थापन केलं. काही महिन्यानंतर जर्मनीने ब्रिटनवर हल्ला केला आणि दोघांमध्ये घमासान युद्ध सुरू झालं. अनेक महिन्यांपासून युद्ध चाललं, परंतु हिटलरला शेवटी यश मिळालं नाही आणि त्याने ब्रिटनबरोबर युद्ध थांबवलं. त्याने नंतर ब्रिटनशी निपटायचा विचार ठेवला आणि रशियावर काहीच कारण न देता युद्ध सुरू केलं. आणि हीच हिटलरची सर्वात मोठी चूक ठरली, कारण हिटलरचं पतन इथूनच सुरू झालं. रशियाच्या सैन्यापुढे जर्मनी टिकू शकली नाही. लाखो नाझी सैनिक मारले गेले. रशियाच्या सैन्याने जर्मन सैनिकांना मागे फेकलं. नंतर जर्मनीने अमेरिकेशी युद्ध जाहीर केलं, ज्यात अमेरिका आणि जर्मनीमध्ये मूलतः कोणतंही शत्रुत्व नव्हतं. याचं मुख्य कारण होतं जपानने सात डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीसला अमेरिकेच्या पर्ल हार्बरवर हल्ला केला आणि काही दिवसात हिटलरने अमेरिकेशी युद्ध सुरू केलं. जर्मनीने अमेरिकेशी युद्ध सुरू केल्यामुळे परिस्थिती खूपच घातक झाली. सहा जून एकोणीसशे चव्वेचाळीसला अमेरिका, ब्रिटन व मित्रांनी मिळून आपली सेना युरोपमध्ये उतरवली आणि जर्मनीवर हल्ला केला. आधीच एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये या सैन्याने इटलीवर कब्जा करत त्याचा तानाशाह मुसोलिनीला अटक करण्यात आली. अनेक महिन्यानंतर या युद्धात जर्मनी पस्त पडलं. हिटलरचा अंत निश्चित झाला. तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसला हिटलरने स्वतःला गोळी मारून आत्महत्या केली. हिटलरच्या मृत्यूबाबत अजूनही काही रहस्य आहे. हिटलरच्या समाप्तीनंतर जर्मनी पराजित झाली आणि युरोपमध्ये दुसरे महायुद्ध संपलं. परंतु एशियात अजून काही कारणाने युद्ध सुरू होतं. जपान मित्र देशांना खूप त्रास देत होतं. जपानने चीनच्या काही भागावर कब्जा केलेला होता. अमेरिकेने प्रथम जपानला इशारा दिला, परंतु जपानला ते मान्य झालं नाही. उलट जपानने पर्ल हार्बरवर हल्ला केला. नंतर सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला अमेरिकेने हिरोशिमावर अणुबॉम्ब टाकला, ज्यात अंदाजे दोन लाख लोक मरण पावले. यावरही अमेरिका शांत झाली नाही आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला दुसरा अणुबॉम्ब नागासाकीवर टाकला, ज्यात लाखो लोक मारले गेले. आणि या महाविनाशाने दुसरे महायुद्ध देखील संपलं. खरं सांगायचं तर असे आक्रमण अतिशय चुकीचे होते. याचे परिणाम आजही मानवी समाजाला भोगावे लागतात. मित्रांनो, अशा प्रकारे दुसरं महायुद्ध संपलं. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलवर नव्हताच तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. दुसऱ्या महायुद्धात तुम्हाला सर्वात चांगलं आणि सर्वात वाईट काय वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुन्हा लवकरच भेटू अशीच एखादी दुसरी गोष्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.